रोजचं माझं ब्रह्ममुहूर्तापासूनचं रुटीन, देवपूजेचं रुटीन मी अनेक वेळा शेअर केलेलं आहे. पण एका मैत्रिणीची कमेंट आली की ताई तुमचं नॉर्मल डे रुटीन पण शेअर करा. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी माझी रोजची सकाळची कामं, शाळेचा डबा हे सगळं कसं मॅनेज करते, सोबतच इन्स्टंट अशी रवा इडलीची रेसिपी देखील शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. shreeswamisamarth, शुभ सकाळ सर्वांना. तर साधारण 7 वाजता मी स्वयंपाकाला सुरुवात करते आणि 8:30पर्यंत माझा नाश्ता, स्वयंपाक वगैरे सगळं तयार होतं. याआधी मी काय काय कामं करते यावरचे बरेचसे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, म्हणून मी ते आज शेअर केलेलं नाही. पण आता इथून माझी सुरुवात मग दूध तापवण्यापासून होते. मग भाजीची कटिंग वगैरे आदल्या दिवशी करून ठेवलेली असते. बरीचशी पूर्वतयारी मी करून ठेवते, जेणेकरून मग भाजी मला पटकन फोडणी घालता येते. आणि सोबतच नाश्त्याची पण तयारी करून ठेवते. पण अचानक वेळेवरती मुलांनी जर म्हटलं की नाही नाही मला आज टिफिनमध्ये इडली हवी आहे किंवा आप्पे हवे आहेत आणि आपली पूर्वतयारी नसेल तर मग अशा वेळेस इन्स्टंट असं काय बनवून द्यावं, त्यासाठीचं बेस्ट ऑप्शन म्हणजे रवा इडली किंवा रवा आप्पे देखील तुम्ही बनवू शकता. आता इडली बॅटर किंवा डोसा बॅटर जे आहे ते आमच्या सोसायटीमध्ये देखील मिळतं. माझी एक मैत्रीणच ती बनवते आणि ती बऱ्याचशा दुकानांमध्ये घरपोच ते बॅटर पोचवते. मग तशी पूर्वकल्पना तिला द्यावी लागते. पण आज नित्य सकाळी म्हटले की नाही नाही मला इडलीच हवी आहे टिफिनमध्ये, कारण मी रात्री ठरवलं होतं तिला दुसऱ्या दिवशी काय द्यायचं. पण मग आता तिने इडलीची फरमाईश केली म्हणून म्हटलं आता तिला इन्स्टंट अशी मिक्स व्हेज रवा इडली बनवून देऊया. मग त्यासाठी भाज्यांची कटिंग करत होते. खूप काही भाज्या घरामध्ये नव्हत्या, पावसाळा सुरू आहे, भाज्याही फारशा मिळत नाही. पण सिमला मिरची आणि गाजर मात्र कंपल्सरी मी फ्रीजमध्ये ठेवते. जेव्हाही तिला स्कूलमध्ये टिफिन देते तर या दोन गोष्टी मी तिच्या टिफिनच्या एखाद्या पदार्थामध्ये आवर्जून ॲड करत असते. मुलांच्या बाबतीत असं होतं ना की मुलं पोह्यामध्ये असलेले कांदे काढून ठेवतील किंवा कढीपत्ता काढून ठेवतील, शेंगदाणे काढून ठेवतील. पण इडली असेल किंवा आप्पे असतील यामध्ये भाज्या घातल्या ना तर मुलांना ते कलरफुल दिसतं आणि मुलं ते आवडीने खाऊनही घेतात. तर आता रवा इडली बनवण्यासाठी मी 2 वाट्या रवा घेतलेला आहे, बारीक 0 नंबरचा रवा जो मिळतो तो, आणि त्यासोबतच 1 वाटी दही घातलेला आहे. यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं. रवा जो आहे तो पाणी पिऊन घेतो, शोषून घेतो, त्यामुळे लागेल तसं पाणी घालायचं. थोडं जास्त झालं तरी काही काळजी करण्याची गरज नाही, कारण पूर्ण रवा हे पाणी शोषून घेतो. हे जे बॅटर आपण तयार केलेलं आहे हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. दही यामध्ये घातलेलं आहे ते सगळीकडे पसरलं पाहिजे अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी तयार करायची आणि त्यानंतर 10 मिनिटासाठी हे बॅटर जे आहे ते झाकून ठेवून द्यायचं, जेणेकरून रवा पण छान फुलून येतो. आता बॅटर ते तयार होईपर्यंत मग मी इकडे सुकं खोबरं घेतलेलं आहे, याचं पॅकेटच माझ्या घरामध्ये असतं. सोबतच डाळवं घातलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या घातल्या, कोथिंबीर घातली आहे, चवीनुसार साखर घातली आहे आणि मीठ देखील घातलेलं आहे. आता हे सगळं मी मिक्सरला फिरून घेतलं थोडं पाणी घालून आणि एका काचेच्या बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता या चटणीमध्ये आपल्याला तडका द्यायचा आहे. तर एका तडका पॅनमध्ये मी काय केलं, थोडंसं तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता याची फोडणी घातली आणि ती वरून घातलेली आहे. तर चटणी छान तयार झालेली आहे.
कधी कधी नित्या इडलीसोबत चटणी खाते, कधी कधी तशीच परत आणते, पण मी तिला देत असते टिफिनमध्ये. तर इथे बॅटर छान फुलून आले. आता यामध्ये ज्या भाज्या मी कट केल्या होत्या त्या सगळ्या घालून घेत आहे. फार काही भाज्या फ्रीजमध्ये नव्हत्याच, पण ज्या अवेलेबल होत्या त्या घातलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही मटर घालू शकता, पण आता या भाज्यांव्यतिरिक्त मी अजून काही गोष्टी ॲड करणार आहे, पण त्यापूर्वी मी यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आता मी थोडीशी चणा डाळ आणि जी उडदाची डाळ असते ती स्वच्छ धुवून घेतली. आता ही देखील मला या बॅटरमध्ये टाकायची आहे, पण यांना छान फ्राय करायचं आणि त्यानंतर या बॅटरमध्ये टाकायचं. तर सेम तडका पॅनमध्ये मी काय केलं की तेल घातलं, मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता घातला आहे. आता त्यानंतर मग चणा डाळ आणि उडदाची डाळ मी घातलेली आहे आणि ती शिजलेली नाही, त्यामुळे तिला छान फ्राय करून घ्यायचं. आता या दोन्ही डाळी शिजलेल्या नाहीत, त्यामुळे यांना परतण्यासाठी थोडा वेळ लागतो. थोड्या लालसर होईपर्यंत छान परतायच्या. यामध्ये थोडेसे मी काजूचे तुकडे देखील घातलेले आहेत आणि छान फ्राय केल्यानंतर मग आपण जे बॅटर तयार केलं होतं यामध्ये मी सगळं घालून घेतलेलं आहे आणि परत एकदा ते बॅटर जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं. या सेम बॅटरचे तुम्ही आप्पे देखील बनवू शकता, पण आप्प्यांपेक्षा इडली फास्ट होते आणि इडली मुलांना तशीही आवडते, म्हणून मग हे सगळं घालून घेतलं. आता हे सगळं मिश्रण एकजीव केलं आहे तोपर्यंत मग मी इडलीचं पात्र काढलं. इडली पात्रामध्ये पुरेसं पाणी घातलेलं आहे आणि हे पात्र गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवलं. बघा आता रवा इडली आहे, रव्यामुळे इडली तशीही फुलणार आहे, पण अजून जास्त स्पॉन्जी व्हावी यासाठी मी या बॅटरमध्ये एक पॅकेट इनो घातलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि आता हे जे मिश्रण तुम्हाला दिसते इनो घातल्यामुळे डबल होतं. 5 लोकांसाठी एवढ्या इडल्या पुरेशा आहेत, छान होतात, कारण आता हे जे बॅटर तुम्हाला दिसते आहे त्यापेक्षा डबल होतं आणि छान इडल्या पण ह्याच्या तयार होतात. आता सगळे इडलीचे साचे मी काढून घेतले आणि जो माझ्याकडे सिलिकॉनचा ब्रश आहे त्याचा वापर करून इडलीच्या साच्यांना मी तेल लावून घेते. हाताने पण आपण लावू शकतो, पण पहा हात वारंवार धुवावा लागतो, म्हणून मग या ब्रशचा मी वापर करते आणि आपला बराचसा वेळ देखील वाचतो यामुळे. छोटे छोटे किचन टिप्स असतात, ह्या जर आपण फॉलो केल्या तर आपलं किचन व्यवस्थित राहतं. पहा ब्रशचा वापर केल्यामुळे काय होतं की आपला वेळ वाचतो. ज्यावेळेस आपण हाताने इडली पात्राला तेल लावतो, घाई गडबडीमध्ये आपण तसेच हात किचन कॅबिनेट्सला लावतो आणि त्यामुळे किचन कॅबिनेट आपले घाण होतात. छोट्या छोट्या पण उपयुक्त अशा वस्तू आपल्या किचनमध्ये असायलाच हव्यात. तर सगळे जे इडलीचे साचे मी घेतले होते त्यामध्ये बॅटर थोडं थोडं घालून घेतलं. आता हे इडली पात्र मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये एक एक करून हे साचे ठेवलेले आहेत, झाकण लावून घेतलं. 10 मिनिटासाठी ही इडली मी वाफवण्यासाठी ठेवली. 10 मिनिटानंतर गॅस बंद केला आणि इडली जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत मी नित्याला इथे तयार करत आहे. तर पहा नित्याचे केस खूप छोटे आहेत, पण तिचं असं चालतं की 2 जुट्टू पाड, 1 जुट्टू पाड. मुद्दामच आम्ही उन्हाळ्यामध्ये तिचे केस कट केले होते. माझ्या भावाच्या लग्नात छान मोठे झाले होते केस, पण मोठ्या केसांना मग मेंटेन पण ठेवावं लागतं. अजून ती लहान आहे म्हणून म्हटलं काही दिवसानंतर तिला हौस आहे केस वाढवण्याची तर वाढवता येतील. तिचे केस दाट पण आहेत, कारण माझे तर खूप पातळ आहेत, पण तिचे केस तिच्या वडिलांसारखे आहेत, आजीसारखे थोडेसे कर्ली आहेत.
त्यामुळे मग तिचे वाढवले तरी काही प्रॉब्लेम नाही, थोडे दाटसर असल्यामुळे. आणि एक जिट्टू पाडला आहे पहा, एक जिट्टूचं सध्या आमचा ट्रेंड चालू आहे, काही दिवसानंतर तो बदलेल. आणि त्यांना वरून पिना देखील लावते, कारण केस डोळ्यावरती येत नाहीत यामुळे. आणि मग सकाळी सकाळी थोडं पॅम्पर करणं मम्मीला किंवा नित्याला हे आमचं सुरू असतं. तर इडली इथे झालेली आहे, तुम्ही बघू शकताय मस्त फुललेली आहे. सगळ्या भाज्या घालून केलेली इडली खूप छान लागते आणि मुलं देखील आवडीने खातात आणि सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात गेल्या हे आपल्याला समाधान मिळतं. मोस्टली आपण प्रयत्न करतो की मुलांच्या टिफिनमध्ये काहीतरी हेल्दीच असावं. आपण एखाद्या वेळेस असं होतं ना की मुलांच्या आवडीचंही द्यावं लागतं, त्यामध्ये नित्याला माझ्या सँडविच खूप आवडतात, मग आठवड्यातून एक दिवस मला सँडविच देखील द्यावे लागतात. तर रवा इडली तुम्ही बघू शकताय मस्त फुललेली आहे, मधून अशी स्पॉन्जी झाली होती. तर आता टिफिन पॅक करायचा आहे. तर हे जे टिश्यू पेपर होल्डर आहे हे मी ॲमेझॉनवरून मागवलं होतं, याची लिंक द्या ताई अशी मला कमेंट आली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी याची लिंक देखील दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. तर आता चटणी मी एका छोट्याशा डबीमध्ये दिलेली आहे आणि सोबतच एक फ्रूट कंपल्सरी द्यावं लागतं. तर आज डाळिंबाचे दाणे मी इथे दिलेले आहेत. आणि इडली जी आहे ती या 2 कप्प्यामध्ये मी असं फूड रॅपिंग पेपरमध्ये रॅप करून ठेवते, जेणेकरून ती फ्रेश पण राहते. पूर्ण टिफिन तिने फिनिश करून यावा असं वाटतं, म्हणून मग टिफिनमध्ये थोडंसं जास्त देते. बऱ्याचदा तिला भूक लागली तर ती सगळं फिनिश करते आणि बऱ्याचदा तिच्याकडून काही राहिलं तर ते वापस पण येतं. पण आपल्याला हे समाधान असतं की आपण तिला छान दिला होता टिफिन आणि कलरफुल असल्यामुळे मग ती आवडीने सगळं खाते. तर इथे टिफिन वगैरे पॅक करून झालेला आहे. तिला स्कूलमध्ये 9 वाजता जावं लागतं, त्याच्या अर्धा तास आधीच ती तयार होते आणि मग तिची बाहेर मस्ती वगैरे सुरू असते. मग गार्डनमध्ये तरी जाईल, काहीतरी कामं करेल. तर आज गार्डनमध्ये आमच्या एक माकड आलं होतं, तर तिला पटकन मी घरात घेतलं. तर ती खूप उत्सुकतेने माकडाला बघत होती. तर आमच्याकडे अशी नेहमीच येतात, पण दारं वगैरे बंद असल्यामुळे फारशी काही भीती नसते. तर हे देखील तयार झाले होते. नित्याला हेच स्कूलमध्ये घेऊन जातात, मग नाश्ता वगैरे करून जातात, दुपारी जेवायला ते घरीच येतात. आणि माझा मुलगा वरती रूममध्ये अभ्यास करतो, तर त्याचं देखील नाश्त्याची प्लेट तयार केली. इडलीसोबतच एक शेंगदाण्याचा लाडू, दूध त्यांनी सकाळीच घेतलं होतं, म्हणून मग हे सगळं नाश्त्याचं मी वरती नेऊन देते. वरती आल्यानंतर मग नित्याचा पसारा आवरणं, तिच्या बॅगमध्ये बुक्स वगैरे मी आदल्या दिवशीच भरून ठेवते, पण काही गोष्टी तिने जर काढलेल्या असतील सकाळी तर त्या परत मग नीट बॅगमध्ये ठेवाव्या लागतात. आणि स्कूल बॅगमध्येच मी तिचा टिफिन ठेवते. बऱ्याचशा स्कूलमध्ये बास्केट द्यावी लागते सेपरेट, त्यामध्ये टिफिन आणि वॉटर बॉटल ठेवून द्यावं लागतं, पण तिच्या स्कूलमध्ये तसं काही नाही. तुम्ही बॅगमध्ये दिलं तरी चालते, पण वॉटर बॉटलला मात्र बेल्ट हवा, म्हणजे ती बॉटल त्यांच्या गळ्यामध्ये असायला हवी. आणि सोबतच सगळ्या गोष्टी म्हणजे तिचं बॅग असेल किंवा वॉटर बॉटल, टिफिन सगळ्यांना लेबल केलेलं असावं. यामध्ये 5 ते 10 मिनटं जातात. माझ्यासाठी एकच गोष्ट महत्त्वाची आहे की मला तिला स्कूल बसपर्यंत नेऊन सोडावं लागत नाही, कारण स्कूल अगदी आमच्या घराच्या मागेच आहे.
उशीर व्हायला, चल लवकर, चल चल चल, फास्ट. आता ती 9ला 10 मिनटं कमी असताना घराबाहेर पडते. मग आता मला तिला स्कूलपर्यंत पोचवण्याची गरज नाही, त्यामुळे माझा तो वेळ वाचतो. पण त्यानंतर घरात खूप कामं असतात, ज्यामध्ये किचन ओटा क्लीन करणं, घरामध्ये डस्टिंग करणं. आता डस्टिंग जे आहे ते मी रोज करत नाही, एक दिवस सोडून करते, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, फारशी धूळ घरामध्ये येत नाही. उन्हाळ्यात मात्र रोजच्या रोज डस्टिंग करावी लागायची. अगदी गाडी जरी गेली तरी धूळ आमच्या घरात येते, कारण घर रोडवरती असल्यामुळे. आता नित्या निघालेली आहे स्कूलमध्ये. तर आज तिला कारमध्ये जायचं होतं, पण पाऊस थांबलेला होता. पाऊस असला तर ती कारमध्ये जाते, अदरवाईज ती बाईकवरतीच जाते. आणि बऱ्याचदा म्हणजे जेव्हा पाऊसही नसतो, छान ऊन पडलेलं असतं, तेव्हा हे तिला पायीच नेतात स्कूलमध्ये, कारण वॉकिंग डिस्टन्सवरतीच तिची स्कूल आहे. पण पावसाळ्यामध्ये काय होतं की खाली जर पाणी साचलेलं असेल आणि तिचे शूज व्हाईट आहेत, त्यामुळे मग ते पाणी उडालं की शूज देखील खराब दिसायला लागतात, म्हणून मग तिला बाईकवरती नेऊन सोडावं लागतं. आता वरचा सगळा पसारा ती खाली आणून ठेवते, मग तिचे सगळे खेळणे वगैरे आवरून घेते. बघा, सोफा वगैरे मी रात्रीच झटकून घेतलेला असतो, सकाळी मी झाडून घेते घर स्वच्छ, तरी देखील पुन्हा जशाला तसं घर होतं, कारण घरामध्ये लहान मुलं असली की पसारा हा होतोच. तर त्या सगळ्या वस्तू मी साईडला काढून ठेवल्या. आता वरती मी घेऊन जाणार होते, पण त्याआधी आता मला भूक लागली होती. मी नाश्ता कधी स्किप करत नाही, तुम्हाला माहिती आहे. तर इथे मी छान आता नाश्ता करत बसलेली आहे. 10 मिनिटाचा हा ब्रेक घेते, मग ज्यामध्ये मी न्यूजपेपर वगैरे वाचते. आजकाल तर सगळंच ऑनलाईन झालेलं आहे, न्यूज देखील ऑनलाईन आपल्याला वाचायला मिळतात, पण तरी देखील पूर्वीपासूनची सवय आहे, पेपर वाचल्याशिवाय असं समाधान होत नाही. मग नाश्ता करत करत माझं पेपर वाचन होतं. आता त्यानंतर मग मी किचन ओटा वगैरे क्लीन केला, सगळे इडलीचे भांडे जे आहेत ते गोळा करून ठेवले. इडली चटणी झालेली आहे, स्वयंपाक झाला आहे. आता सगळ्यात शेवटी मी कुकर लावलं आहे. कुकर होईपर्यंत मग मी वरची डस्टिंग वगैरे करून घेते. कालच मी खालची डस्टिंग केली होती आणि आज वरच्या डस्टिंगचा नंबर आहे. तर असं मी अल्टरनेट डेजला करते, रोज सगळी डस्टिंग एकदाच होत नाही, कारण 60 मिनटं लागतात खालची वरची डस्टिंग करण्यासाठी. नित्य स्कूलमधून येईपर्यंत घर नीटनेटकं असतं. ती आल्यानंतर परत ते खेळणे सगळे बाहेर निघतात, परत वरती पसारा होतो, खाली पसारा होतो आणि सगळं घर आमचं खेळण्याने भरून जातं. पण असो, यामुळेच घराला घरपण आहे. आता क्लिनिंगचं रुटीन जे आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार नाही, आजच्यासाठी इतकंच. पण जर तुम्हाला क्लिनिंगचा रुटीनचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, याबरोबरच आजचा हा छोटासा व्लॉग, ज्यामध्ये मी सकाळची कामाची घाई, शाळेचा डबा, इन्स्टंट अशी रवा इडलीची रेसिपी शेअर केली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.